समोर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं नाव मी आत्ताच्या आत्ता सांगू शकतो, एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे. नाव घेणार नाही. एका महिन्यापूर्वी पहलगाम हल्ल्यामध्ये निष्पाप नागरिकांवर टेररिस्ट अटॅक झाला. त्या नागरिकांच्या स्मृतींना मी आज ह्या सभेप्रसंगी उजाळा देतो. परमेश्वर त्यांना नक्की सुखी ठेवो. तिथं आहेत तिथं त्यांना श्रद्धांजली वाहतो. मित्र हो, 2019 साली मला वाटलं गंगापूर येथे व्हेज आरोमा या ठिकाणी गेट टुगेदर झालं असावं आणि त्यावेळेला तुम्ही मला कॉल केलं होतं. आणि आज तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की तुम्ही हे डेस्टिनेशन स्वीकारलं. हा, काहींची इच्छा होती नाशिकला घ्यावं, कारण त्यांना कन्व्हिनियंट होतं या जायला म्हणून. तरी मित्र हो, तुम्ही इथं आला, या शाळेला निवडलं, इथं जमा झाला, जुन्या आठवणींना उजाळा दिला. इथं आठवून आल्यानंतर असं म्हणतात की परमेश्वर जेव्हा आपल्याला पाठवतो तेव्हा काहीतरी विचार करून पाठवतो. इथं माझे काही विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी आहेत, सर्व विद्यार्थी ओबिडियंट आहेत, परंतु माझ्या जवळजवळ निम्मा विद्यार्थी व्हॉट्सअप ग्रुपला माझ्याकडे आहेत, आजही आहेत. हा, बाकीचे नाही आहेत, ते मी आता जॉईन करून घेईन. निम्मा विद्यार्थी आहेत माझ्याकडे व्हॉट्सॲपमध्ये, ते माझ्या स्टेटसला लाईक करतात, ते पाठवतात की सर शाळा फार बदललेली आहे, आम्हाला फार आनंद वाटतो, शाळा बदललेली आहे. मित्र हो, एक सांगायला आनंद वाटतो, आतापर्यंत 25 बॅचेस आम्ही दहावीच्या काढल्या. तुमच्यासारखी बॅच मित्र हो, मी आजही चॅलेंज तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, अशी एकही बॅच नाही आहे की मी त्या विद्यार्थ्याचे सर्व नाव सांगू शकतो. तुमचीच बॅच अशी आहे माझी आवडती. तुम्ही लॉजिक लावू शकता की माझं तुमच्यावर किती प्रेम असावं, किती प्रेम असावं.
सर छडी नाही आणली आज.
आणि सातवी ब मध्ये असताना शनिवार आपला ठरलेला होता स्पेलिंग मिस्टेक, स्पेलिंगच्या ह्याच्या, आणि पूर्ण याच्यात म्हणजे एकदाच छडी खावी लागली होती.
असा एखादा विद्यार्थी असावा की छडी खाल्ली नाही. आहेत असे विद्यार्थी, सर तुमची छडी मी खाल्लीच नाही स्पेलिंग मध्ये.
सर नाही,
प्रणाली सुनैना.
एक आठवण सांगते सर. एक खूप मोठा लेसन होता आणि तो जवळजवळ 25-30 स्पेलिंग होते आणि तुम्ही सांगितले उद्या पाठ करून आणायचे. 52 जवळजवळ पूर्ण वर्गाने छड्या खाल्ल्या,
अगं दोनावर पाच आहे की पाचावर दोन असं काही गोंधळ वाटतं.
हा
पूर्ण वर्गाने छड्या खाल्ल्या. सरांनी छड्या पण दिल्या आणि दुसऱ्या दिवशी येऊन परत सर म्हणतात की मला काल खूप वाईट वाटलं, माझ्या मुलांना मारलं असं.
हो, रडले, हो रडले असे पण म्हटले होते.
मित्र, याच्यासारखं काय आम्हाला काही नको असतं. तुम्ही असे सुंदर विद्यार्थी भेटताना, आठवणी जेव्हा साजरा करताना सर्व माझे सहकारी बोलले मला की तुम्ही आमची प्रॉपर्टी आहे. काही मित्र आमचे सहकारी कळवणला मला आम्हाला नेहमी भेटतात. ते भला बाबा कोणाला बोलत असेल, मनोज बाबा, त्यांनी समजा आम्हाला गुरुजनांना पाहिलं ना तर लगेच अरे नाही माझे सर आहे. हो अगदी म्हणजे परमेश्वराने काय बनवलं असेल ना विद्यार्थ्यांना, तुमच्या या सर्व विद्यार्थ्यांना कधी नाही कुठेही त्यांनाच नाव ऐकलं ना, अतुलचं नाव ऐकलं ना, नाही अतुल गर्दीमध्ये कुठेही एखाद्या फंक्शनमध्ये मी दिसलो, अतुल जवळ येणार, सर काय चाललं, कुठे दररोज आमची भेट होत होते. पण सर्व विद्यार्थी तुमची बॅच अशी होती ना की आम्ही नाही विसरणार, कधीच नाही विसरणार. स्पेलिंगचा विषय असेल, इंग्लिश टीचिंग करायचा विषय असेल, आजही आमचे विद्यार्थी भेटल्यावर सर आमचं इंग्रजी जे काही थोडंफार आहे, पहिलं वाक्य त्यांचं, सर आमचं इंग्रजी जे काही आहे ते तुमच्या स्पेलिंगमुळे आहे. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना, माझ्या मुलांना हे सांगते की आम्हाला असे असे गुरुद्वारे लाभले, आम्ही तुमचे नेहमी तुमच्या पाठीमागे नाव काढत राहतो, तुमच्या विद्यार्थ्यांना आम्ही सांगत राहतो, आम्ही खूप भरून पावतो. मित्र, तुमच्यासारखे आज्ञाधारी विद्यार्थी आज आहेत, पण ते थोडासा त्याला कुठतरी असं कुठेतरी प्रॅक्टिकल वागणारी मुलं दिसत आहे.
पर्सेंटेज कमी. सिन्सिअरिटी कमी.
पण आज
हा फरक आहे, डिफरन्स पहिल्यामध्ये आतामध्ये आई वडिलांनी फार
मोबाईलमुळे मोबाईलमुळे फरक पडला.
मोबाईलमुळे फरक
लक्ष दिलं गेलं पाहिजे.
भीतीयुक्त आदर अजून पण आहे.
नाही मित्रांनो, इथे आम्ही पण कमी पडलो.
सगळ्यात मेन गोष्ट काय, बाहेर शिकायला टाकायचं म्हणजे भरोशाची बाबच नाही.
नाही, मोबाईलमुळे फरक पडला. हो बस.
आई वडिलांनी आपल्या मुलाकडे आजकाल लक्ष दिलं की
खूप गरजेचं.
एमपी बॉस काय बोलले, संस्कार द्या,
100%
संस्कार.
हेच महत्वाचं आहे. शिक्षण सगळीकडे भेटेल.
काय शिकला नाही चालल पण मुलगा वाया जाता कामा
हो,
वाया जाता
नये.
अगदी बरोबर.
कारण की आई वडिलांच्या समोर मुलाचं वाईट होतं हे आई वडिलांनीच पाहिलं
आज कुठेतरी वाटते.
मुलाचं प्रेम बापाच्या खांद्यावर जातंय, वाईट आहे.
पाहिजे. 100% वाईट आहे, वाईट आहे. गरजेचं आहे, एवढी दखल घेतलीच गेली पाहिजे.
तुम्ही पाचवीला इथे जेव्हा आलात 1994मध्ये, तुमचं वर्ष पाचवीचं प्रवेश वर्ष, आज मी सांगतो माझ्या नोकरीचं 94 वर्ष तेच आहे पाचवीला प्रवेश वर्ष, आणि मी जॉबला 94ला लागलो.
हो.
ॲटलस सायकल सारखं.
तसा सायकल होती माझी.
ॲटलस सायकल
हम्म.
सर, तुमचा ब्ल्यू शर्ट आणि ती ब्लॅक पॅन्ट. सर, तुमच्या मुलाच्या बर्थडेला पण आम्हाला बोलवलं. मराठी शाळेमध्ये.
सर.
तेव्हा कल्याणी घरी आले होते, पगार घरी आले होते.
घरी आलो होतो सर.
बघा बघा, या आठवणी पण जागा झाल्या असतील बघा.
फक्त लग्नाला बोलवलं नाही.
नाही, सविता वगैरे आल्या होत्या, ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे ते आल्या होत्या. सुरंजल तर माझ्याकडे बाकी परत मी क्लासला यायचे, त्या माडीवरती यायचे.
हो.
खैरनार आत्महत्या.
मनोज यायचा, मनोज यायचे, हा सर्व यायचे.
सर.
जसे बाकीचं माझ्या सहकार्याने सांगितलं की आम्ही कुठे कुठे होतो, पण तुम्ही आमंत्रण दिलं, आम्हाला यावं लागलं. माझा सुद्धा आज शेड्यूल प्रोग्राम होता नाशिकला. अगदी बायगॉड सांगतो, पण नाही, माझ्या मिसेसला म्हटलं अजिबात नाही.
सर मला बोलले होते शनिवार होऊ शकतो का म्हणे.
तू हा,
म्हटलं सर रिक्वेस्ट आहे आमच्यासाठी, तुम्ही रविवारी ऍडजस्ट करा.
मी माझ्या मिसेसला म्हटलं नाही, तुला काही वाटलं तरी चालेल, माझे 2000चे लेकरं इथे येत आहेत, त्यांना मला बघावं लागेल, डोळे भरून बघावं लागेल की त्या अपेक्षेने ते इथे येत आहेत. त्यांना आम्ही सध्या दिसलो नाही, त्यांना काय वाटेल की नाही तुम्हाला काय भेटशील. तर माझे विद्यार्थी न जाणे भविष्यामध्ये ते कुठं राहतील, कसं दिसतील. खूप काही स्वप्न आहेत मित्रांनो. खूप असा इमोशनल व्हावं असं वाटतं की असे विद्यार्थी मिळणे, मोठ्या पदावर जाणे, आठवण काढणे, भेटायला येणे, या गोष्टी परमेश्वर हा आम्हाला देत राहतो. आम्ही तुमच्याकडे पाहत राहतो. परमेश्वराकडे एक विनंती करतो शेवटी, त्या माझ्या लेकरांना मोठी झालेली आहेत, त्यांच्या मुलाबाळांना सुखी ठेव देवा, कोणतंही संकट येऊ नको देऊ. ती लेकरं अशीच आम्हाला कायमस्वरूपी 2 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी कधीतरी आम्हाला जेव्हा आठवण मिळते की अरे आमचे हे GD Raundal sir, RK Wagh sir, Pawar sir, DJ Pawar sir, Mawal sir, ह्या मेमरी फार लॉंग लास्टिंग राहतात. मी देवाकडे विनंती करतो, देवा ह्या सर्व लेकरांना सुखी राहू दे, आनंदी राहू दे, त्यांच्या मुलांना मोठं होऊ दे, आम्हाला अशी बातमी होऊ दे की सर आमची मुलं आता या ह्या पदावर गेलेली आहेत, तुम्ही तर मोठ्या पदावर आहातच, आम्हाला भेटत चला, सांगत चला की सर माझी मुलगी आता हा हा जॉब करते, त्या पदावर आहे, माझा मुलगा त्या पदावर आहे. तुम्हाला परमेश्वर सुखी ठेव. तुम्ही इथे आलात, शाळेचं हे निवडलं, मला फार आनंद वाटतो. आनंदाची बातमी वाघ सरांनी दिलेलीच आहे. यावर्षी आपल्या अरकनची मुलगी 98.20 कळवण तालुक्यातून फर्स्ट नंबर मिळवलेला आहे. उद्या त्या पाचही विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही ठेवलेला आहे. आम्ही तशी पब्लिसिटी बी केली, व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले आहेत आम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढे आमची नवीन बिल्डिंग येते, अतुलचे पप्पा आमचे संचालक आहेत, त्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य लाभतं. येणारा काळ पुढे जवळजवळ.